नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आवक आली आहे दहा क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली एक हजार आठशे पन्नास क्विंटल, किमान दर दहा हजार आठशे रुपये, कमाल दर तेरा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती नांदेड आवक आले एक हजार शंभर क्विंटल, किमान दर बारा हजार रुपये, कमाल दर तेरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती पूर्णा आवक आले दोनशे एकेचाळीस क्विंटल, किमान दर अकरा हजार शंभर रुपये, कमाल दर तेरा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे राजापुरी हळद.